जवळजवळ आता पावसाची सुरुवातच झाली आहे बरं का. सारखा रिमझिम पाऊस रोज आमच्याकडे पडतोय. त्यामुळे म्हटलं चला तर उन्हाळ्याच्या दिवसात तर आणलं नव्हतं, म्हटलं बोकडाचं मटण आणावं. मस्तपैकी इथं अर्धा किलो बोकडाचं मटण आणलं होतं आणि छान इथं पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं, कारण मटणामध्ये गरम पाणीच टाकायचं म्हणजे लवकर शिजतं. इथं सुरुवातीला कांदा टोमॅटोची मी फोडणी दिली आणि कांदा टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा टाकली, खडे मसाले टाकायचे आणि इथं सुक्कं खोबरं घेतलं आहे आणि हे कोथिंबीर वगैरे आलं लसूण त्याच्यातच टाकले. अळणी आधी मी शिजवूनच घेते. अळणी शिजवून घेते नाही कारण मनस्वी तिखट खात नाही, त्यामुळे अळणी मटण आणि आपलं अळणी पाणीसुद्धा काढून घेते आणि मग हे पातेल्यात काढून त्याच्यावरनं मी तिखट वगैरे टाकते. चांगलं होतं बरं का, वरून टाकलं तरी छान लागतं, चविष्ट लागतं, मस्त लागतं. आणि पाऊस पडत होता आणि मस्त असं गरमागरम बोकडाचं कालवण, हा हा एकच नंबर बरं का. काला करून खायचा, बोकडाचं कालवण असलं की कालाच करून खायचा, एकच नंबर लागतं. आणि त्याच्यासोबत हे मिठाचं सुकं फ्राय केलं होतं मी, त्याचा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि तुम्ही आणलं का नाही नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा बरं का जातात.